नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की शाळेचा प्रवेश निर्गम उतारा कसा लिहावा. तर आपल्याला माहीत आहे, शासकीय स्तरावर महत्वाची कागदपत्र काढण्यासाठी आपल्याला शाळेच्या प्रवेश निर्गम उतार्याची आवश्यकता भासते. तर प्रवेश म्हणजे काय? शालेय विद्यार्थ्यांना आपण शाळेमध्ये प्रवेश देतो आणि निर्गम म्हणजे सोडणे किंवा काढून टाकणे. हा उतारा देतेवेळी शाळेच्या मुख्याध्यापकाकडे आपल्याला अर्ज करावा लागतो आणि मुख्याध्यापक त्या अर्जाची शहानिशा करून दाखल खारिज रजिस्टर प्रमाणे जसाचा तसा उतारा त्या संबंधित व्यक्तीला एका कागदावर लिहून देतात सही शिक्क्यानिशी. यालाच आपण प्रवेश निर्गम उतारा असे म्हणतो. आता तो उतारा कसा लिहायचा या बाबीवर आपण आता फोकस करणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा एक विद्यार्थी प्रवेश निर्गम उतारा या ठिकाणी दिलेला आहे. तर तो उतारा कसा लिहायचा? शाळेचे नाव या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव जे असेल ते या ठिकाणी लिहायचं आहे. तालुका या ठिकाणी तालुका टाकायचा, या ठिकाणी जिल्हा टाकायचा. यानंतर प्रवेश अनुक्रमांक, संबंधित विद्यार्थी किंवा व्यक्ती यांनी शाळेत जेव्हा प्रवेश घेतला तो प्रवेश अनुक्रमांक म्हणजे शाळेचा जो दाखल खारिज रजिस्टर क्रमांक आहे तो या ठिकाणी नोंदवायचा आहे. यानंतर विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव आडनावासह XYZ विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव लिहायचं आहे आणि आडनाव लिहायचं आहे. हा एक डेमो आहे. यानंतर वडिलाचे नाव या ठिकाणी लिहायचे आहे. वडील जर हयात नसतील तर पालकाचे नाव या ठिकाणी लिहायचे आहे, जसे की दाखल खारिज रजिस्टरमध्ये असेल त्याप्रमाणे. या ठिकाणी आपल्याला जात लिहायची आहे. या ठिकाणी वडील किंवा पालकाचा व्यवसाय जर दाखल खारिज रजिस्टरवर लिहिला असेल तर या ठिकाणी लिहायचा आहे. मातृभाषा या ठिकाणी लिहायची आहे आणि प्रवेश दिनांक संबंधित जो कोणी व्यक्ती आपल्याकडे प्रवेश निर्गम उतारा मागण्यासाठी आला असेल, त्यांचा प्रवेश दिनांक, त्यांनी शाळेमध्ये कधी प्रवेश घेतला तो प्रवेशाची दिनांक या ठिकाणी टाकायची आहे. यानंतर जन्मदिनांक या ठिकाणी अंकामध्ये जन्मतारीख टाकायची आहे आणि अक्षरामध्ये सुद्धा जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर या ठिकाणी दाखल खारिज रजिस्टरमध्ये जन्मस्थळ असते, ते जन्मस्थळ टाकायचं. ज्या ठिकाणी जन्म झाला ते जन्मस्थळ, जन्माच्या वेळेचा तालुका कोणता होता आणि जिल्हा दाखल खारिज रजिस्टरप्रमाणे. प्रवेश समयी वर्ग, कोणत्याही इयत्तेत प्रवेश घेतला तो वर्ग या ठिकाणी नोंदवायचा आहे. एखाद्या वेळी पूर्वीच्या दुसऱ्या शाळेचा विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये येतो, अशा वेळी पूर्वीच्या शाळेचे नाव, म्हणजे दुसऱ्या शाळेतून विद्यार्थी आपल्या शाळेत आला तर त्या शाळेचं अगोदरच्या शाळेचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. आणि कोणत्याही इयत्तेत दाखल करून घेतलो आपण त्याला, ती इयत्ता या ठिकाणी येईल किंवा वर्ग या ठिकाणी येईल. यानंतर प्रवेश देणाऱ्या अधिकाऱ्याची सही, त्यानंतर निर्गम समयी वर्ग, जेव्हा नाव काढले किंवा विद्यार्थ्याने शाळा सोडली त्यावेळी त्याचा वर्ग कोणता होता तो या ठिकाणी नोंदवायचा आहे. आणि निर्गम दिनांक, नाव काढल्याची तारीख किंवा शाळा सोडल्याची तारीख या ठिकाणी नोंदवायची आहे. यानंतर शाळा सोडण्याचे कारण काय होते, दाखल खारिज रजिस्टरप्रमाणे अगोदरच्या मुख्याध्यापकांनी जे काही कारण लिहून ठेवले असेल ते या ठिकाणी नोंदवायचं आहे. यानंतर जुने जे दाखल खारिज रजिस्टर आहे त्याच्यामध्ये परिचय चिन्ह, विद्यार्थ्याचे थोडक्यात दोन चिन्ह, जसं दंडावर तीळ किंवा हातावर तीळ किंवा उजव्या भागावर, उजव्या भागाच्या अग्रबाहूवर तीळ, अशा प्रकारचे परिचय चिन्ह जर दाखल खारिज रजिस्टरमध्ये असतील तर ते नोंदवायचे आहे. निर्गम समयी निर्गमित, निर्गम समयी निर्गमची नोंद घेणाऱ्या अधिकाऱ्याची सही या ठिकाणी मुख्याध्यापकांनी स्वाक्षरी करायची आहे आणि या ठिकाणी विवरण आहे. तर अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीचा किंवा विद्यार्थ्याचा उतारा, व्यक्ती किंवा विद्यार्थी आपल्याकडे उतारा मागण्यासाठी आला तर त्याला आपण अशा प्रकारे दाखल खारिजचा प्रवेश निर्गम उतारा देतो. या ठिकाणी मुख्याध्यापकांनी स्वाक्षरी करायची आहे. या ठिकाणी दिनांक टाकायचा आहे, ज्या दिवशी आपण तो निर्गम उतारा दिला, स्थळ टाकायचा आहे, जावक क्रमांक टाकायचा आहे आणि शाळेचा शिक्का मारायचा आहे. तर आणि हे सर्व प्रोसिजर झाल्यानंतर त्याची आवक जावकमध्ये जावक रजिस्टरमध्ये नोंद सुद्धा घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण शाळेचा प्रवेश निर्गम उतारा.
विद्यार्थ्यांना किंवा जे कोणी आपल्याकडे संबंधित व्यक्ती आली असेल त्यांना देतो आणि एका copy वर त्यांची स्वाक्षरी सुद्धा घ्यायची आहे की मला प्रवेश निर्गम उतारा मिळाला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्या माहितीस्तव घेऊन येत असतो. धन्यवाद.